रामकृष्ण हरी. आपल्या सगळ्यांना कल्पनाच आहे की आपण आपल्या जुन्नर तालुक्यातील येणेरे गावामध्ये बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद मुलांचा सांभाळ करतो आणि अचानकपणे एक कार्यक्रम आला, त्यामुळं मला वारीतून पुन्हा घरी यावं लागलं. तर आज मी आलेलो आहे माझ्याच गावाच्या बाजूला असलेले अगदी चारी दिशेने डोंगर असलेलं, म्हणजे आपल्या इंग्रजीच्या पुस्तकात एक वाक्य नेहमी असायचं, ते म्हणजे "A village surrounded by hills." तर असं हे तांबे गाव आणि ह्या तांबे गावातल्या मी आलेलो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय इथे. आणि इथे येण्याचं विशेष कारण म्हणजे आमच्याच गावचे मूळ निवासी असलेले, परंतु सध्या या शाळेमध्ये शिक्षक असणारे आदरणीय विश्वासराव ढोले सर, खरं तर हे या शाळेमध्ये गेले अनेक वर्षापासून कार्यरत आहे. त्यांच्यासोबतच सगळा हा शिक्षकवृंद इथे आहे. आणि मला इथे त्यांनी बोलवण्याचं मुख्य कारण म्हणजे जी आपली पंढरपूरची वारी आहे आणि त्याचे जे आपले व्हिडिओ व्हायरल होतात, त्यातला विठ्ठल त्यांनी पाहिला आणि सरांना असं वाटलं, म्हणजे ह्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहे आदरणीय नागरे सर, तर यांनी एक छानशी संकल्पना मांडली की सर, तुम्ही त्या Divyang बांधवांना जर त्या पंढरपूर वारीचं दर्शन घडवताय, तर आमच्या शाळेतली जी मुलं आहेत तर त्यांना देखील या पंढरपूर वारीचा छानसा आनंद घेता यावा म्हणून आम्ही शनिवारी एकादशीच्या आदल्या दिवशी छोटंसं दिंडीचं आयोजन करतो आहे. तर थोडंसं मार्गदर्शन करण्यासाठी या, तर ते छोटंसं मार्गदर्शन नव्हे परंतु काही कल्पना देण्यासाठी मी इथे आलेलो आहे.
श्री विकास बाजीराव घोगरे सरांचं मी विद्यालयाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. त्यांचा थोडासा परिचय देतो. त्यांचं शिक्षण BA psychology, त्याचप्रमाणे MA झालेलं आहे आणि BSc MR, त्याचप्रमाणे MSW हे त्यांचं शिक्षण झालेलं आहे. भरतनाट्यम, त्याचप्रमाणे लोककलावंत आणि भारुडाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याची त्यांना आवड आहे. येणेरे हे त्यांचं मूळ गाव आहे. आपल्या शेजारच्याच गावातील ही व्यक्ती नंदनवन प्रकल्पांतर्गत 18 वर्षाच्या पुढील जी मुलं आहेत, परंतु जी मतिमंद आहेत, त्यांचा सांभाळ करण्याचं महत्त्वाचं कार्य यांच्यामार्फत चालतं. त्याचप्रमाणे ते एक कलाकार असून त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांचा एक यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव ते तुम्हाला ते बोलणार आहे त्यावेळी सांगणार आहे.
आपण सगळे हिंदू धर्मीय आहोत, आपण सगळे देवाला मानणारे लोक आहोत आणि आपण अध्यात्माला मानतो, आहे की नाही? आता तुम्हाला पोथी पुराण एवढं माहीत नसेल, परंतु देव आहे हे सगळ्यांना माहिती आहे की नाही? मग आता आपल्याकडे कोणकोणते देव आहेत आपल्याला माहिती आहे? समजा राम, है ना? विठ्ठल मेन महत्वाचं विठ्ठल. तर विठ्ठलाचं आता एकादशी येते आणि त्या एकादशीला आपले सगळे भाविक लोक, सगळे वारकरी वर्षानुवर्षे आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकी अशा वारीला जात असतात, पायवारीला जात असतात. आणि हा खरंच खूप रमणीय आणि म्हणजे खूप मनाला भावणारा विषय आहे. म्हणजे सर, मी तुम्हाला सांगतो, मी आता सुद्धा वारीतूनच आले आणि आता तुम्ही लोकांनी कोणी पायवारी केली की नाही मला माहित नाही. कोणी केली का? हां, मी वारी केली. बघा, आपल्याला प्रत्येकाला स्वप्न असतं, मला फॉरेनला जायचं आहे, की नाही, मला अमेरिका बघायची आहे, मला जर्मनी बघायची आहे, मला सिंगापूर बघायचं आहे, की नाही. एवढंच कशाला, अगदी नाही काही तर मला बालाजीला जायचं, एवढं माहीत असतं. तर आपला जो पंढरीचा विठ्ठल आहे, त्या विठ्ठलाचं एकादशीला तिथे खूप मोठी जत्रा भरते पंढरपूरमध्ये, बरोबर. आणि मग त्या विठ्ठलाला मानणारे अनेक संत आहेत आणि कुठेतरी तुम्हाला आपल्या ह्या जुन्या पिढीची किंवा आपल्या परंपरेची, आपल्या सणांची ओळख व्हावी म्हणून एक दिंडी काढणार आहे आणि ती दिंडी छान व्हावी म्हणून काय करायचंय तर काही आपल्याला कॅरेक्टर बनवायचे, म्हणजे आपल्याला एक विठ्ठल बनवायचं आहे. आता ते विठ्ठल कोण होईल ते सर तुम्ही बोलणार की मी बोलू? एकाने विठ्ठल व्हायचे, त्या विठ्ठलाचं कॉस्ट्युम पण मी देईल तुम्हाला. तर नंतर आपण एक मुक्ताबाई आणि तीन संत बनवणार आहे, म्हणजे कोण? निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई असे चार जण बनवणार आहेत. एक चांगदेव बनवणार आहेत. असं छान करा, छान वाटेल. कारण बाळांनो, हे आनंदाची गोष्ट आहे ना रे ही. अभ्यासाव्यतिरिक्त तुम्हाला आवडत नाही का अशा गोष्टी? मग करायचं, शाळेमध्ये जे काय शिकवतात ते सगळं शिकायचं, अभ्यास शिकायचा, खेळ शिकायचं, गाणी म्हणायची, खेळायला जायचं, भांडणे करायची, फक्त शिकायला जायचं. तर असं छानसं दिंडीचं नियोजन करणार आहे. पण आता हे सगळं केल्यानंतर आपण जेव्हा चालणार तर तेव्हा काय पाहिजे आपल्याकडे? आता किती लोकांकडे टाळ आहे? तुमच्याकडे टाळ नाही असं होईल का?
घरी असतं ना.
मग जे जे गावात राहतात तुमच्या मंदिरात टाळ आहेत की नाही?
कोणाकोणाकडे? यांच्याकडे टाळ आहे.
वर करा चांगले सरळ. एक, दोन,
दोन.
टाळ मी देतो. आहेत माझ्याकडे. हा, तर आपल्याला टाळ पाहिजे, बरोबर. एक मृदुंग पाहिजे गावातले, जर गावातले मिळेल ना, तर एक आपल्याला मृदुंग वाजवण्यासाठी पाहिजे. वाजवणार म्हणजे त्याला आलंच पाहिजे असं नाहीये, फक्त हातात घेण्यासाठी एक मृदुंग वाजवणार आणि टाळ वाजवणार. पेटी वगैरे नको, कारण ते घेऊन चालता येणार नाही तुम्हाला. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला जर दिंडीला चालायचे तर आपल्याकडे छान गाणी पाहिजेत ना. गाणी, देवाची गाणी नको का? विठ्ठल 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 येतं का? म्हणा बरं एकदा सगळ्यांनी. चला, 1 2 3 स्टार्ट. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
आवाज नाही रे.
बरं, हा? असं विठ्ठलाचं नामस्मरण करत चालायचं. मला माहिती बाळांनो, तुमची माझी ओळख नाही आहे, त्यामुळं तुम्ही थोडंसं लाजताय, हरकत नाही. पण एकदा बाहेर गेलं की तुम्ही मेंढरापेक्षा जास्त उड्या मारणार हे मला माहिती आहे. त्यामुळं
आमच्या विद्यालयामध्ये श्री घोगरे आले आणि त्यांनी उत्कृष्ट दिंडी कशी या ठिकाणी काढावी याचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे.
सर्वप्रथम मी त्यांची ओळख करून देतो. ते जवळजवळ माझ्या अंदाजे 18 ते 20 वर्ष मतिमंद मुलांना शिकवण देतात, त्यांचं पालनपोषण करतात. त्यांच्याकडे जी मुलं आहेत ती महाराष्ट्रामधून, कोकणातून असतील, मराठवाड्यातून असतील, सर्व भागातून येतात आणि त्यांचं काम खूप उत्तम प्रकारे आहे. ते खूप छान त्यांचे डान्स पण आहे, खूप छान ते गातात पण, म्हणजे सर्व गुणसंपन्न अशी ती व्यक्ती आहे. तर आपल्या विद्यालयाच्या वतीनं त्यांचं आपण स्वागत करूया. त्यांनी आपल्याला आपल्या विद्यालयात आले, आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचं विद्यालयाच्या वतीनं स्वागत.
चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.